जे बोलतोय त्याला दृष्ट न लागू पण असंख्य पक्षांना हा प्रश्न पडलेला आहे की अरे यांचे आमदार येऊन गेले यांचे खासदारकीला एवढी मतं मिळाली नंतर यांना यांचे पराभव झाले खासदारकीला पराभव झाले आमदारकीला पराभव झाले तरी या पक्षामधली माणसं सगळी एकत्र कशी काय राहतात असतात आपले कष्ट काम करत असतात कष्टाने काम करत असतात कष्ट घेत असतात पण हे जे राजकीय फेरीवाले आले ना असे फेरीवाले माझ्या पक्षात नाही आपल्या पक्षात नाही आहेत आज फुटपाथ वर तिकडनं कोणी डोळा मारला की त्या फुटपाथ वर हे असले राजकीय फेरीवाले आपल्याला नाही उभे करायचे आहेत आपल्याला जे बांधायचे आपण खणखणीत दुकान बांधू फेरीवाले नाही होणार पण या सगळ्या गोष्टींसाठी म्हणून एक पक्ष संघटना ठिकाणी आपली आहेच पण ती मजबूत करणं जास्ती गरजेचं आहे कालपर्यंत माझा जो गटाध्यक्ष आहे इथपर्यंत त्याला त्याच्या घरच्यांना पण वाटलं पाहिजे की नाही माझ्या मुलाची काळजी घेतायत त्याच्याशी कोणतरी बोलतायत आणि म्हणून पुढच्या दोन दिवसामध्ये त्याला एक आत्ता आकार दिलेला आहे मी थोडस मी त्याच एक गोष्ट लिहून आणली होती पण ती काही आखी नाहीये हे इथे सगळे जेवढे बसलेले आहेत व्यासपीठावरती माझ्या सकट प्रत्येकाचं काम काय तुमच्या सकट खाली आपल्या महाराष्ट्र सैनिका सकट प्रत्येकाचं काम काय असणार आणि ते दर पंधरा दिवसाला तपासलं जाणार <प्रत्तुण> सर महिन्यात दीड महिन्यामध्ये असं जाणवलं तर त्याची यंत्रणाच मी पूर्ण लावतोय वरपासून खालपर्यंत जर जाणवलं मला की हा पदाधिकारी तो कोणी का असे ना जर मला त्याच्यामध्ये काम चुकारपणा जर समजा दिसला कळलं का तर मी त्याला पदावरती ठेवणार नाही आत्ता सांगून ठेवतो हो तुम्हाला त्याच्यानंतर ज्या फुटपाथवर जायचं असेल त्या फुटपाथवर वर जाऊन बसावत हो परंतु ती गोष्ट याच्या पुढे ती होणार नाही मी काल मला सांगितलं कोणीतरी <coughs> त्या दिवशी एक मेळावा बैठक लावली होती मुंबईला आणि काही मुंबईचे शाखाध्यक्ष आणि काही उपविभागाध्यक्ष आणि विभागाध्यक्ष काही हे हजर झाले नाहीत म्हणजे हजर झाले नाहीत त्यांची हजेरी घेतली आणि मग प्रत्येकाला विचारलं काय काय कारण एक एक घरचे हे आजारी होते ते होत ते होतं काहीतरी बघ त्यातल्या पाच सहा साहेब कुंभला गेलो होतो म्हटलं घधड करता बाप मी हे विचारलं आल्यावरती आंघोळ केलीच ना आमचे काय इथे त्या ह्याच्यात घेऊन आले काय ते छोट्याशा कमंडलू मधनं पाणी घेऊन आले म्हटलं अड म्हटलं मी नाही पिणार मला सांगा आता तो सोशल मीडिया आला पूर्वीच्या काळात ठीक होत मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासताय आणि बाळानानगावकर तोडतील ते पाणी चला आताच करोना गेलाय कोणाला त्याच्याशी काय देणं घेणं नाही दोन वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करते मला माहितीये मी कित्येक स्विमिंग पूल बघितले असे जे सुरुवातीला उद्घाटनाच्या वेळेला निळे होते हळूहळू हिरवे हिरवे व्हायला लागले कोण जाऊन त्याच्यामध्ये मला सांगा पडेल त्याच्यात त्या गंगेत त्यानं तिथे काहीतरी केलं ते मी इथे पितोय श्रद्धेला पण काही अर्थही की नाही एक नदी या देशामधली स्वच्छ नाहीये एक नदी आणि आम्ही काय नदीला माता परदेशामध्ये आम्ही अनेकदा जातो त्यावेळेला बघतो तिकडच्या नद्या स्वच्छ नद्या ते काय तिकडे माता बिथ म्हणत नाही तरी नद्या स्वच्छ आमच्याकडे सगळं पोल्युशनचं पाणी आतमध्ये कोणी आंघोळ करतायत कोणी कपडे धुतायत त्या वाटेल ते चालू आहे राजीव गांधी असल्यापासून ऐकतोय मी गंगा साफ होणार राज कपूरांनी चित्रपट पण काढला लोकांना वाटली झाली गंगा साफ त्याच्यात दे वेगळीच गंगा लोक म्हणाले जर गंगा साफ असेल तर आम्ही पण आंघोळ करायला तयार आहोत पण पर, पर गंगा काय साफ व्हायला तयार नाही या सगळ्या श्रद्धा अंधश्रद्धेतन बाहेर या जरा सगळ्यातनं डोकी हलवानी तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याशी आता बारा तारखेला मी प्रत्येकाच्या जबाबदाऱ्या प्रत्येकाकडे दिल्या जातील प्रत्येक पदाधिकारी त्यांच्या ज्या टीम्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील तुमच्यापर्यंत येतील सगळ्याच गोष्टी काही मला उघडपणे सांगता येणार नाही येत नाहीत येणारही नाही कारण ही संघटनात्मक गोष्ट आहे आणि त्याच्यामुळे ही संघटनात्मक राहिली पाहिजे त्याचे रिझल्ट हे निवडणुकीला आपल्याला बाहेर दिसले पाहिजेत या दृष्टिकोनात ही सगळी रचना आपल्यासमोर लवकरच आणतो आहोत मी सर्वांना परत एकदा एकोणीस तारखेच्या वर्धा एकोणीस वर्ष झाली त्याच्या मी आपणा सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपण जमलेले सर्व जण आणि माझ्या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक माझ्या महाराष्ट्र सैनिकांना मी विनंती करतो की येत्या तीस तारखेला गुढीपाडव्याच्या दिवशी जल्लोषात गुलाल उधळत आपण सर्वांनी शिवतीर्थावरती यावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आपला सर्वांची रजा घेतो धन्यवाद